नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रामकृष्ण हरी. मित्रो, या हरिकीर्तन प्रबोधिनीच्या कीर्तन प्रशिक्षण अभ्यास वर्गात आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आपण या वर्गामध्ये कीर्तनकारासाठी आवश्यक असणाऱ्या वेगवेगळ्या संकल्पना समजून घेत असतो. म्हणजे जेव्हा आपण कीर्तन करण्यासाठी उभं राहतो त्यावेळेला आपल्याला अनेक संकल्पनांवरती भाष्य करावं लागतं आणि त्यासाठी या संकल्पनांचा अभ्यास असणं अत्यंत आवश्यक आहे. तर मित्रांनो, आज आपण ध्यान ही संकल्पना जाणून घेणार आहोत. तर चला तर मग आपण ध्यान आणि ध्यानाच्या पाच अवस्था कोणत्या आहेत ते आपण पाहूया. मित्रो, सर्वप्रथम आपण लक्षात घेतलं पाहिजे की ध्यान म्हणजे काय, ध्यान कशाला म्हणतात. तर मित्रांनो, आपण आपल्या डोळ्यांनी जे पाहतो आणि डोळ्यांनी अमुक वस्तू पाहिल्यानंतर जे काही आपल्या मनपटलावरती उमटते म्हणजे अंकित होते त्याला म्हणतात ध्यान. अशा रीतीने संतांनी ध्यानाची अत्यंत सोपी, सहज आणि सुंदर व्याख्या केलेली आहे. संत म्हणतात, राहो आता हेची ध्यान, डोळा मन लंपटो. याच्यामध्ये ध्यान, डोळा आणि मन हे तिन्ही शब्द आलेले आहेत बघा. म्हणजे ध्यानाचा अर्थ काय, त्या ध्यानाशी डोळ्याचा संबंध काय आणि त्याच्याशी आपल्या मनाचा संबंध काय, हे या ठिकाणी स्पष्ट होते. म्हणजे काय, तर जी वस्तू आपण आपल्या डोळ्यांनी पाहतो आणि ती वस्तू पाहिल्यानंतर आपल्या मनोरूपी पटलावरती जे काही उमटतं त्याला म्हणतात ध्यान. आणि अशा या ध्यानाच्या पाच अवस्था आहेत. तर मित्रांनो, आपण या पाचही अवस्था आता जाणून घेणार आहोत.
यातली पहिली अवस्था आहे स्थिती. आता तुम्ही म्हणाल की स्थिती म्हणजे काय? तर जर आपल्याला ध्यान करायचं असेल तर त्यासाठी एखादं स्थान लागतं, एखादं स्थान लागतं, स्थळ लागतं, ठिकाण लागतं. मग आता हे ठिकाण कसं पाहिजे? हा, जर आपल्याला ध्यान करायचं असेल तर त्या ध्यानासाठी ते जे ठिकाण आहे ते सुयोग्य, उचित आणि पवित्र असलं पाहिजे. जर ते स्थान असं नसेल तर ही ध्यानाची स्थितीच निर्माण होणार नाही. आपल्याला माहित आहे ना की एखादं असं सुंदर शांत असं ठिकाण असतं आणि त्या ठिकाणी जी वास्तू तयार केलेली असते त्या वास्तूला नाव दिलं असतं ध्यान मंदिर. म्हणजे थोडक्यात जर आपल्याला ध्यान करायचं असेल तर मंदिरासारखी पवित्र अशी जागा पाहिजे. आपल्या घरी 1760 प्रकारचा गडबड आणि गोंधळ सुरू असतो. मग ह्या सगळ्या गडबड गोंधळामध्ये आपलं चित्त हे एकाग्र तरी कसं होणार आणि आपल्याला ध्यान तरी कसं लागणार हो? त्याच्यामुळे आपल्या पूर्वजांनी मंदिर ही संकल्पना विकसित केली. म्हणजे काय, जर तुम्हाला शांती हवी असेल, समाधान हवं असेल तर तुम्ही मंदिरात जा. मित्रांनो, आपल्या हिंदूंनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आपण मंदिरात जातो पण काय करतो तिथे? तिथे रांगेमध्ये धक्काबुक्की, गडबड गोंधळ, शिस्त म्हणून नावाला शिल्लक नाही. अरे काही लोक तर पुढे पुढे घुसून भगवंताचं दर्शन घेतात. हे योग्य आहे का?
आणि अशा रीतीनं पुढे पुढे घुसून भगवंताचं दर्शन घेतल्यानंतर त्या दर्शनाचा जो काही लाभ आहे तो तुम्हाला होणार आहे का? तो परमात्मा संतुष्ट होणार आहे का? मग ज्यापासून आपल्याला काहीच लाभ नाही अशी क्रिया का करावी? हा, अशी शिस्त पाहिजे की वारंवार मंदिरात जाण्याची माणसाला इच्छा व्हावी. ठीक आहे, हा विषय काय आपला नाही आजचा. ज्ञानेश्वरीच्या 6व्या अध्यायामध्ये 165 क्रमांकाची जी ओवी आहे आणि 179 क्रमांकाची जी ओवी आहे ती या स्थिती नामक अवस्थेवरती अतिशय चांगल्या प्रकारे प्रकाश टाकते. किंबहुना 65 पासून 179 पर्यंत सगळ्या ओव्या आपण नीट लक्षपूर्वक वाचल्या पाहिजेत. मग त्यामधून आपल्याला लक्षात येईल की ध्यान करण्यासाठी पवित्र असं ठिकाण पाहिजे म्हणजे नेमकं काय पाहिजे. मित्रांनो, थोडक्यात आपण जरा ही गोष्ट पाहूया. माऊली ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात? तर म्हणतात, जो संती वसविला ठाओ, जो संती वसविला ठाओ, संतोषासी सावावो, मना होय उत्साहो धैर्याचा, परी आवश्यक पांडवा, परी आवश्यक पांडवा, ऐसा ठाओ जोडावा, तेथ निगुड मठ होवावा का शिवालय. जर आपल्याला संतोष, समाधान आणि ध्यान करण्यासाठी आपल्या मनामध्ये उत्साह निर्माण व्हायचा असेल तर मग ते शिवालय पाहिजे. किंवा ज्या ठिकाणी धीर गंभीरपणे आपल्याला ध्यान करता येईल असा एखादा निगूढ शांत असा मठ पाहिजे, मग तिथे आपलं ध्यान लागेल. तर ही पहिली अवस्था झाली स्थिती. मित्रांनो, ध्यानाची दुसरी जी अवस्था आहे ती आहे संस्थिती.
ध्यानाची दुसरी अवस्था जी आहे ती संस्थिती. ध्यान म्हणजे काय हे समजून घेतल्यानंतर आपल्या समोर सर्वात मोठा महत्वाचा प्रश्न असा उपस्थित होतो की ध्यान करा, पण कुणाचं करा? म्हणजे आपण कुणाचं ध्यान केलं पाहिजे? याचं काही कठीण उत्तर नाही आहे. आपल्याला जो देव आवडतो, जो देव आपल्याला अत्यंत आवडतो, त्या देवाचं आपण ध्यान करावं. बघा, भगवंतांनी हे डोळे आपल्याला दिलेले आहेत. या डोळ्यांचा काय उपयोग आहे हो? <laughs> मित्रांनो, या डोळ्यांना फक्त चांगल्या आणि सुंदर वस्तूच पाहायला आवडतात, बरोबर आहे? सुंदर पाहायला पाहिजे. सावळे सुंदर सुंदर ते ध्यान. हा? मग मित्रांनो, देवापेक्षा सुंदर कोण आहे? सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवोनिया, तुळशी हार गळा, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. तर मित्रांनो, गंमत पहा. देवाचे अवतार आपल्याला माहित आहे. आम्हासाठी अवतार मत्स्य कुर्मादी सुकर, म्हणजे मत्स्य जो आहे, कच्छ जो आहे कासव, आणि वराह जो आहे डुक्कर, हे सुद्धा भगवंताचे अवतार आहेत. हा, काही लोकांना ते मत्स्य आवडेल, हा, वेगळ्या अर्थाने. काही लोकांना कासव आवडेल, काही लोकांना डुक्कर पण आवडेल हो. पण ते काय आपण ध्यान करू शकतो का? देवाच्या 10 अवतारामध्ये अत्यंत सुंदर असे अवतार 3 आहेत, राम, कृष्ण, हरी. म्हणूनच आपण कीर्तनाच्या प्रारंभी आपलं ध्यान लागावं म्हणून रामकृष्ण हरी हे भजन करत असतो. हरी म्हणजे विठ्ठल.
सुंदर शब्दाने संतांनी या ध्यानाचं वर्णन केलेलं आहे. सुंदर ते ध्यान मांडीवरी घेऊनी, सुंदर ते ध्यान मांडीवरी घेऊनी, कौसल्या जननी गीती गाय. सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान नंदाच्या अंगणी, गोपाळ गवळणी खेळताती. सुंदर ते ध्यान चंद्रभागे तटी, सुंदर ते ध्यान चंद्रभागे तटी, पुंडलिका पाठी उभासे. सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान एका जनार्दनी, सुंदर ते ध्यान एका जनार्दनी, जनी वनी मनी भरलासे. कसं आहे लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळे अहो देवांचे देव जे महादेव आहेत ते सुद्धा ध्यान करतात. ते सुद्धा सदैव ध्यानामध्ये निमग्न असतात. भगवान रामचंद्रांचं ध्यान ते करतात. राम म्हणजेच कृष्ण. रूप पाहता डोळसू, रूप पाहता डोळसू, सुंदर पाहता गोपवेशू, महिमा वर्णिता महेशू, जेणे मस्तकी वंदिला. आता आपण अनेक देवतांची स्तोत्र म्हणतो. त्या स्तोत्रामध्ये ध्यान करण्यास सांगितलेलं असतं.
अथ ध्यानम म्हणजे जुन्या काळी बऱ्याचशा घरामध्ये संध्याकाळच्या वेळेला रामरक्षा स्तोत्र होत असे. म्हणजे काय, तर लोक रामचंद्रांचं ध्यान करायचे. आता आपण काय लावून बसतो? या गोजीरवाण्या घरात काय चालतं आणि आई कुठे काय करते. अरे, आपली किती अवनती झाली आहे, आपली किती अवनती झालेली आहे आणि ते आपल्याला माहीतही नाही मित्रांनो. जाऊ द्या, तुम्ही म्हणाल की ध्यान सांगता सांगता महाराजांचंच ध्यान भरकटलं. म्हणून आपण त्या विषयापेक्षा बाहेर जाऊ नये. तर रामरक्षा स्तोत्रामध्ये भगवंताचं ध्यान सांगितलेलं आहे. अथ ध्यानम, कसं ध्यान आहे? ध्यायेदाजनुबाहुं धृत शरधनुषं बद्ध पद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीतामुखकमलमिल्ललोचनं निरदाभं नानालङ्कारदीप्तं दधतमुरुजटामण्डनं रामचन्द्रम् इति ध्यानम. इतक्या सोप्या शब्दामध्ये भगवंताचं ध्यान आपल्याला करता येतं आणि भगवंत हा आपल्या समोर उभा राहतो. राम, कृष्ण, हरी कोणतंही ध्यान करा, फायदाच आहे. साखर जी आहे ती तुम्ही कोणत्याही स्वरूपात खा, डायबिटीस नाही हो, तुम्हाला ते साखर खाल्ल्याचा आनंदच आहे. जाने जाने जैसे ध्यावे, जाने जाने जैसे ध्यावे तैसे व्हावे कृपाळे. अहो, हा भगवंत आहे ना, आपण जसं ध्यान लावू ना तसं रूप तो घेतो हो भगवंत.
सतत कृष्णमूर्ती सावळी, सतत कृष्णमूर्ती सावळी, खेळे हृदय कमळी, शांती क्षमा तया जवळी, जीवे भावे अनुसरल्या. हा, असा तो लाभ आहे. तुका म्हणे संता ध्याता, परब्रह्मची आले हाता. म्हणजे काय? देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा. तुम्ही संतांचं ध्यान करा किंवा तुम्ही देवाचं ध्यान करा, त्याने तुमचा फायदा हा होणारच आहे, 100% खात्री आहे. ध्यानाची तिसरी अवस्था. मित्र हो, ध्यानाची तिसरी अवस्था अशी आहे. बघा, जरा थोडं आपण सोप्या गोष्टीकडून कठीण गोष्टीकडे चाललेलो आहे. तर महाराज, ज्याचं आपल्याला ध्यान करायचं आहे, मुद्दा लक्षात घ्या, मुद्दा लक्षात घ्या, ज्याचं आपल्याला ध्यान करायचं आहे त्याचं ज्ञान आपल्याला पाहिजे. ज्याचं करायचं आहे ध्यान त्याचं आपल्याला पाहिजे ज्ञान. त्याचा फायदा काय होतं? जर ते ज्ञान आपल्याला असेल तर त्या ध्यान वस्तूविषयी आपलं प्रेम जे आहे ते वाढतं. भगवान श्रीकृष्ण कसे आहे तो? शक्तिवान, रूपवान, गुणवान, ज्ञानवान, कृपाळू, दयाळू असा हा भगवंत आहे. मग देवाचे आणि संतांचे हे जे गुण आहेत ते गुण आपण लक्षात घेतले, ते समजून घेतले तरच आपलं त्या ध्यान वस्तूविषयी प्रेम वाढतं. आणि या अवस्थेला म्हणतात विगती. मित्रांनो, यावर जास्त चर्चा न करता आपण चौथ्या अवस्थेकडे वळूया. ती अवस्था आहे प्रगती. हा, आपण शाळेत जात होतो बघा, प्रत्येक इयत्तेमध्ये आपल्याला वारंवार काही घटक चाचणी असायची, सहामाही परीक्षा असायची, नाही का? आणि वार्षिक परीक्षा. मग आपल्याला काय मिळायचं? प्रगती पुस्तक. प्रगती झाली पाहिजे. आपण म्हणतो की नाही, आपली प्रगती झाली पाहिजे, देशाची प्रगती झाली पाहिजे, समाजाची प्रगती झाली पाहिजे. म्हणजे काय ते जाऊ द्या. ध्यानाची प्रगती म्हणजे काय ते आपण लक्षात घेऊया, तेवढं आपल्याला पुरेसं आहे मित्रांनो. तर आपल्याला ज्याचं ध्यान करायचं आहे ते ध्यान आपलं सतत झालं पाहिजे. आणि तो ध्यानाचा जो कालावधी आहे, मोटके निमिष भरी दे तू जाई, एक क्षण, एक घडी आधी घडी आधी में पुणी आध. बघा ना, तुलसी संगत साधू की कटे कोटी अपराध. हा, इतकं महत्व आहे. देवाची द्वारी उभा क्षणा भरी, तेने मुक्ती चारी साधी येल्या क्षण. परंतु मग एक क्षणच असं केलं पाहिजे का? मग जे जे निमिख देखेल माझे सुख, ते तुले अरोचक विषयी घेईल. हा, प्रगती होते माणसाची. एक क्षण, दोन क्षण, 10 क्षण आणि क्षणोक्षण. सुरुवातीला अर्धा तास, एक तास, मग 24 तास भगवंताच्या नामस्मरणात आपण दंग राहू, याला म्हणतात प्रगती. त्या ध्यानाचा परिणाम आपल्याला इतका झाला पाहिजे की जे जे भेटीजे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. वासुदेव सर्वम इति स महात्मा सुदुर्लभा. अरे तो महात्मा कसा होतो? कारण 24 तास त्याला भगवंताचं ध्यान असतं, मग तो महात्मा का होणार नाही? सर्व भूतमात्रांमध्ये राम कृष्ण हरी, कोणताही परमात्मा ज्याची तुम्हाला आवड आहे तो दिसावा, यालाच म्हणतात प्रगती. आणि त्या पुढची अवस्था आहे संस्मिती. मित्रांनो, आपल्याला कळकळीची विनंती आहे, जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा. आपल्या मित्रांनी हा व्हिडिओ पाहावा असं आपल्याला वाटत असेल तर मित्राला हा व्हिडिओ शेअर करा. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे जर आपल्याला सांगायचं असेल तर तुम्ही त्याला कॉमेंट करा खाली. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे असे व्हिडिओ आपल्याला सतत पाहावेसे वाटत असतील तर आमच्या या श्री हरि कीर्तन प्रबोधिनीच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. मित्रांनो, जर आपण सबस्क्राईब केलं असेल तर आपल्याला हात जोडून माझी विनंती आहे की मित्रांनो, तुम्हाला जे जॉईन बटन खालती दिसतंय त्याच्यावर क्लिक करा. आपल्या मेंबरशिपच्या 2 लेवल्स आहेत. तर आपण ह्या चौथ्या मुद्द्यापर्यंत आलेलो आहोत. पाचवा मुद्दा हा संपूर्णपणे फार महत्त्वाचा आहे आणि तो मेंबरशिपच्या पहिल्या लेवलमध्ये विशद केलेला आहे. मित्रांनो, माझी आपणास विनंती आहे की तुम्ही आमच्या चॅनलची मेंबरशिप घ्या आणि आमचे आश्रयदाते व्हा. म्हणजे असे सुंदर सुंदर व्हिडिओ आम्ही आपल्या भेटीत सतत आणत राहू. हे भगवंताचं कार्य आहे, ते तसं चालणारच आहे. पण आमची विनंती आहे की तुम्ही देखील आम्हाला साथ द्या, आमच्या या चळवळीत आपण सामील व्हा. त्याच्यामुळे आमची मेंबरशिप जॉईन करा. आणि जर तुम्हाला कीर्तनकार व्हायचं असेल तर तुम्ही मेंबरशिप जॉईन केलीच पाहिजे, कारण हा विषय तुम्हाला चांगल्या प्रकारे आज समजवण्यात येईल. आणि दुसऱ्या लेवलची जी मेंबरशिप आहे त्याच्यामध्ये साऊंड ट्रॅक्स आहेत, कीर्तनकार पंचपदी, विनेकरी पंचपदी आणि कीर्तनातील प्रमाण चालींचा अभ्यास करण्यासाठी तिथे साऊंड ट्रॅक आहेत आणि ते ट्रॅक्स लावून आपण या सगळ्या गायनाचा अभ्यास देखील घरी करू शकतो. आपल्याला काही लागत नाही. एखादा सुंदर ब्लूटूथचा स्पीकर असला तर इतका सुंदर आवाज येईल की खरोखरच आपल्यासोबत साथीदार आहेत, पखवाज वाजतोय, टाळ वाजतायत, पेटी वाजते आणि आपण गाऊ शकता. तर मेंबरशिपच्या दुसऱ्या लेवलमध्ये हे उपलब्ध आहे. त्याच्यामुळे आपल्याला हात जोडून विनंती की कृपया आमच्या चॅनलला जॉईन करा आणि आमच्या चॅनलची आपण मेंबरशिप घ्या. रामकृष्ण हरी. खूप खूप धन्यवाद.